नमस्कार शेतकरी मंडळी, आपलं पशुधन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी मंडळी, दोन लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्याचा सरसकट कर्जमाफ गावानुसार यादी जाहीर झालेली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्याचा मोठा दिलासा देण्याचा निर्णय घेतला असून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेचा लाभार्थ्याचा गावनीय यादी जाहीर करण्यात आला असून या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. त्यांचा आर्थिक स्थिती सुधारणा होण्यास मदत होणार आहे. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज घेऊन नियमितपणे त्यांचा परतफेड केली आहे, अशा शेतकऱ्यांना सरकारकडून दोन लाख रुपयेपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. हे अनुदान शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट जमा केले जाईल. राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका तसेच विविध कार्यकारी सहकारी संस्थांकडून घेतलेले पीक कर्जाची वेळेवर परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. सरकारने प्रत्येक गावातील पा पात्र शेतकऱ्याच्या याद्या प्रसिद्ध केल्या आहेत. या पद्धतीमुळे प्रत्येक शेतकऱ्याला सहज आणि जलद माहिती मिळू शकेल. शेतकरी आपल्या गावाची यादी तपासून स्वतःचे नाव शोधू शकतात. यामुळे योजनेची अंमलबजावणी पारदर्शक होण्यास मदत होईल आणि गैरव्यवहाराला आळा बसेल. शेतकऱ्यांनी आपल्या गावाची यादी पाहण्यासाठी संबंधित वेबसाईटवर जाऊन आवश्यक माहिती भरावी. गाव, तालुका किंवा जिल्ह्याचे नाव निवडल्यानंतर त्या भागातील लाभार्थ्याची यादी दिसेल. शेतकऱ्यांनी आपले नाव, वडिलांचे, पतीचे नाव आणि गावाचे नाव तपासावे. काही त्रुटी आढळल्यास किंवा नाव सापडले नाही तर संबंधित कृषी विभाग किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही केवळ कर्जापुरती मर्यादित नाही. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक शिस्त निर्माण करणे हा आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्याला प्रोत्साहन देऊन त्यांच्यात बँक व्यवहाराबद्दल जागरूकता वाढवणे हा देखील या योजनेचा हेतू आहे. यामुळे दीर्घकालीन परिप्रेक्ष्यात शेतकऱ्यांचा आर्थिक स्थिती सुधारणा होईल आणि कृषी क्षेत्राचा विकास होण्यास मदत होईल. महाराष्ट्र सरकारची योजना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन सरकारने त्यांच्या कष्टाची दखल घेतली आहे. गावनिहाय यादी जाहीर करून प्रशासनाने पारदर्शकता आणि कार्यक्षमता दाखवली आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचे जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि भविष्यातही वेळेवर कर्जफेड करण्याचे धोरण अवलंबावे. यामुळे शेतकरी शेती क्षेत्र अधिक बळकट होईल आणि ग्रामीण व्यवस्थेला चालना मिळेल. अशा अपडेट पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.